हा मोठी घोषणा करणारे 17वरती येऊन थांबले. अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळे अस्वस्थ झालेले सत्ताधारी यांनी सादर केलेला अर्थसंकल्प म्हणजे मरता क्या नाही करता. अध्यक्ष महोदय, अत्यंत अत्यंत भेदरलेल्या अवस्थेत असलेले सत्ताधारी यांनी ज्या योजना घोषित केल्या आहेत त्या खरंच पूर्णत्वास जाणार आहेत का, हा एक यक्ष प्रश्न समोर उभा राहतोय. अध्यक्ष महोदय, लोकसभेच्या निवडणुकांनंतर सगळीकडे जाऊन विरोधक नरेटिव्ह सेट करतात असं म्हटलं जातं. विरोधक नरेटिव्ह सेट नाही करत. शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे हे नरेटिव्ह नाही, वास्तव आहे. वास्तवाला तुम्ही नरेटिव्ह समज हे करताय. तुम्ही दररोज मुसलमानांना शिव्या घालणार, ते आता यांचे एक नेते आहेत, ते दररोज ट्विटरवर टाकतात हा वोट जिहाद आहे, इथे एवढी मतं मिळाली, तिथे तेवढी मतं मिळाली, आणि तुम्ही तरी तुम्हाला वाटतं मुसलमानांनी तुम्हाला मतं द्यावी. तुम्ही त्याला दररोज टोमणे मारणार, त्याला दररोज चिमटा काढणार आणि प्लस त्याला सांगणार मतं द्या आम्हाला. कशाला द्यायची तुम्हाला मतं? आणि हे तुम्हाला कोणी सांगितलं की मुसलमानांनी मतं न दिल्यामुळे तुम्ही हरले? समोर भरलेले सुधीर मुनगंटीवार साहेब अतिशय चांगले मंत्री, 2.5-3 लाख मतांनी हरले. किती मुसलमान आहेत तिथे? दिंडोरीमध्ये भारती पवार केंद्रीय मंत्री, खर तर 3-1 लाख मतांनी हरले असतील, ते पिपाणीने आमच्याकडे लफडं केलं. किती मुसलमान आहेत तिथे? नाशिकमध्ये किती मुसलमान आहेत? सांगलीमध्ये किती मुसलमान आहेत? कोल्हापूरमध्ये किती मुसलमान आहेत? फक्त हरल्याचं नारळ कोणाच्या तरी डोक्यावर फोडायचं म्हणून वोट जिहाद होतोय, वोट जिहाद होतोय, वोट जिहाद होतोय. वोट जिहाद होत नाहीये. इथल्या हुशार हिंदूंनी तुमचा अयोध्येत पराभव केला. तुम्ही धर्माच्या नावावर जो स्तोम माजवतात, धर्माच्या नावाने जे अत्याचार आणि अनाचार करतात ते हिंदूंनाही मान्य नाही, हे महादेशातल्या हिंदूंनी दाखवून दिलं. आणि महाराष्ट्र त्याच्यात एक पुढे पुढे पाऊल पुढेच असतो. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, नरेटिव्ह सेट नाही होत, नरेटिव्ह आपोआप तुमच्या वास्तवातनं बाहेर पडतो.
या अर्थसंकल्पामध्ये बहुजन समाजाला काय दिलं तुम्ही? आता परत सांगतील लाडकी बहीण योजना आहे. अध्यक्ष महोदय, 3 वर्ष झाले ST, SC, OBC, Maratha या बहुजन समाजातल्या प्रमुख वर्गाच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळत नाही. सनातनी धर्माने बहुजनांना जे शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम केलं होतं हे सरकार तेच करतंय. भिडेवाडा ते मुंबई असा चालत येण्याचा त्यांनी संकल्प केला. माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना भेटीला बोलवलं, सांगितलं हा प्रश्न मिटवून देतो. काल त्यांचा रात्री मला फोन आला, साहेब तुम्ही हा विषय पडत काढा, आम्हाला काही मिळालेलं नाही. का तुम्ही त्यांना देत नाही? का PhD फेलोशिपचे सगळे पैसे बंद केलेत? त्यांनी शिकू नये म्हणून. अध्यक्ष महोदय, एक आपली चांगली योजना आहे की आपण दलित विद्यार्थ्यांना परदेशी शिकायला पाठवतो. तरी ही परंपरा शाहू महाराजांनी सुरू केली. शाहू महाराज आणि गायकवाड महाराज, सयाजीराव गायकवाड यांनी अर्थसहाय्य केलं म्हणून बाबासाहेब आंबेडकरांसारखा एक हिरा जन्माला आला. ह्याच्यातनं प्रेरणा घेऊन ही योजना जन्माला आली. तुम्ही त्याचं पर्सेंटेज 50 वरनं 75 वर नेलं. त्यांना जे तुम्ही अर्थसहाय्य करत होते ते अर्थसहाय्य 30 लाखावर आणलं. हार्वर्ड आणि ऑक्सफोर्डची फीच 50 लाख रुपये आहेत. निर्वाह भत्ता बंद केला. आता पोरांनी काय रस्त्यावर झोपायचं? म्हणजे तुम्हाला दलितांना फॉरेनला जाऊच द्यायचं नसेल तर तसं एकदा सांगून टाका ना. अशा कैच्या का मारता? नरेटिव्ह तिथे सुरू होतो, कारण काय हे वास्तव आम्ही तुम्हाला सांगतो आहोत आणि त्याच्यातनच दिसतं की तुम्ही दलित विरोधी, तुम्ही बहुजन विरोधी आहात. आणि म्हणूनच तुमच्या डोक्यातनं सुकल्पना बाहेर पडते की मनुस्मृतीतले 4 चांगले श्लोक आपण पाठ्यपुस्तकात आणले पाहिजे. तोपर्यंत तुमच्या डोक्यात काय होतं की 400 पार जाऊ, संविधान बदलू आणि मग संविधान बदलल्यानंतर आपण इथे मनुस्मृती आणू. एकदम सोपं गणित होतं. पण या देशातल्या सुज्ञ जनतेने तुमचं सगळं उधळून लावलं. तुम्हाला ना तर ताकद दिली संविधान बदलण्याची, ना तर ताकद दिली ह्याच्या पुढे एखादं कुठलं म्हणजे काय ते अमेंडमेंट आणण्याची. अध्यक्ष महोदय, मला अजूनही आठवतं जेव्हा मी सुप्रीम कोर्टामध्ये आमच्या पक्षाची लढाई लढत होतो तेव्हा सर्वोच्च न्यायालयाचे एक न्यायाधीश म्हणालेले की तुमचं जे काही चालू आहे, चिन्ह काढून घेणं, हे काढून घेणं, तेच काढून घेणं, हे म्हणाले थोडंफार ठीक वाटेल. हे सर्वोच्च न्यायालयाचं ऑन रेकॉर्ड म्हटलेलं गोष्ट सांगतोय मी.
सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणाले, "Don't take Indian voters for granted." काय म्हणाले? "Don't take Indian voters for granted. Have you seen what has happened across the border?" तेव्हा इम्रान खानची निशाणी काढण्यात आली होती. त्यांनी सांगितलं की they just snatched his bat and see what has happened. 105 अपक्ष उमेदवार वेगवेगळ्या निशाण्या घेऊन इम्रान खानच्या नावावर निवडून आल्याचा त्यांनी इशारा दिला. अध्यक्ष महोदय, प्रत्येक ठिकाणी राजकारण करायचं असेल, असं कसं अध्यक्ष महोदय, मी आत्ता बोलायला उभा राहिलो, मला एक 5 एक मिनिटं वेळ लागणार.
10 मिनिट झाले.
अध्यक्ष महोदय, जसे हा सकाळ माझं तर म्हणणं आहे सकाळी 5 वाजेस्तोवर बसूया.
आव्हाड साहेब चालू.